मणका. मणका. इथे मी हा हा नॉर्मल, हा नॉर्मल, हा मध्येच.
वाटतं भाऊ?
एक नंबर.
पहिलं असं चालता यायचंय का?
नाही नाही, अजिबात नाही.
अजिबात येत नव्हतं ना?
नाही नाही.
या परत या रिटर्न. पहिलं कशी चाल होती?
पहिले असं.
अच्छा, ही किती दिवसापासून त्रास होता तुम्हाला?
पूर्ण. दोन हजार अठरा पासून.
दोन हजार अठरा पासून.
अठरा. हॉस्पिटलमध्ये गेलो, डॉक्टरना ऑपरेशन टांगले, एम आर I केलंय, एक्सरे काढले, आयुर्वेदिक केलं, तरी काही फरक नाही पडला.
अच्छा.
शेवट असंच तुमची एक रील बघितली आणि इथं आलो.
फरकच. अच्छा, आता किती टक्के आराम वाटतोय साधारण?
आता तर ऐंशी टक्के पूर्ण ओके.
ऐंशी टक्के होतो.
ह्यात वाटतच नाही दुखतंय म्हणून.
दुखतंय म्हणून वाटत नाही.
हा.
तुमच्यासारखे इतर पेशंटला काय सांगू?
नाही नाही, शंभर टक्के या. आता माझा स्वतःचा रिझल्ट आहे माझ्यासमोर, त्यामुळे मी स्वतः दोन हजार अठरा पासून काय वेदना केल्या ते माझं मला माहिती आणि माझ्या फॅमिलीला माहिती.
बरोबर. धन्यवाद सर.
हो, thank you.